माजी पंतप्रधान dr.manmohan singh हे आता कालवश झालेत. यांचं निधन झालंय. त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना उपचारासाठी दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मनमोहन सिंग हे 92 वर्षाचे होते. 22 मे 2004 रोजी मनमोहन सिंग हे देशाचे 13वे पंतप्रधान बनले होते. त्यानंतर ते सलग 10 वर्ष देशाचे पंतप्रधान राहिलेत. केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात इंग्लंडमधून त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, केंद्रीय अर्थ मंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, देशाचे अर्थमंत्री आणि शेवटी पंतप्रधान. dr.manmohan singh यांचं देशाच्या आर्थिक आणि राजकीय विश्वातील प्रवास हा थक्क करणारा आहे. पंतप्रधानासह अन्य मान्यवरांनी वाहिले श्रद्धांजली. भारताच्या सर्वात प्रतिष्ठित नेत्यांपैकी एक असलेल्या dr.manmohan singh यांच्या निधनाने संपूर्ण भारत शोकाकुल झालाय. अतिशय सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले मनमोहन सिंग एक नामांकित अर्थतज्ज्ञ म्हणून उदयास आले. देशाच्या अर्थमंत्रीपदासह त्यांनी विविध सरकारी पदांवर काम केले. देशाच्या आर्थिक धोरणावर त्यांची अमीट अशी छाप होती. संसदेत त्यांनी केलेले भाषण अभ्यासपूर्ण होते. नागरिकांचे आयुष्य सुधारण्यासाठी त्यांनी व्यापक प्रयत्न केलेत. अशा शब्दात पंतप्रधान narendra modi यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. मनमोहन सिंग यांनी त्यांची अत्युच्च बुद्धिमत्ता आणि सचोटीच्या बळावर देशाचं नेतृत्व केलंय. त्यांचा नम्रपणा आणि अर्थशास्त्राच्या सखोल अभ्यासानं संपूर्ण देशाला प्रेरणा दिली. श्रीमती कौर आणि त्यांच्या कुटुंबियांना माझ्या मनपूर्वक संवेदना. मी एक मार्गदर्शक गमावलाय. त्यांचे कोट्यावधी हितचिंतक मोठ्या अभिमानाने त्यांना स्मरणात ठेवतील. अशा शब्दांमध्ये Congress चे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी dr.manmohan सिंगांना श्रद्धांजली वाहिली आहे. Congress चे अध्यक्ष mallikarjun kharge यांनी अत्यंत भावनिक शब्दात मनमोहन सिंगांना त्यांच्या स्मृतींना उजाळा दिलाय. ते लिहितात की इतिहास तुमच्याकडे अधिक करुणेने पाहिल, यात शंका नाही. dr.manmohan सिंगजी. माजी पंतप्रधानाच्या निधनाने भारताने एक दूरदर्शी राजकारणी, निर्विवाद सचोटीचा नेता आणि अतुलनीय उंचीचा अर्थशास्त्रज्ञ गमावलाय. त्यांच्या आर्थिक उदारीकरण आणि हक्कांवर आधारित असलेल्या कल्याणकारी धोरणाने कोट्यावधी भारतीयांचे जीवन आमूलाग्र बदल झाले. भारतात एक मोठा मध्यम वर्ग निर्माण केला आणि कोट्यावधी लोकांना गरिबीतून बाहेर काढले. भारताची स्वप्ने घडवणारे एक अतिशय नम्र व्यक्तिमत्व, जे माझे आयुष्यभराचे ज्येष्ठ सहकारी होते. अत्युच्च समर्पणाच्या जोरावर त्यांनी वेगवेगळी पदे मिळवलीत. अशा मार्गदर्शकाच्या निधनावर मी शोक व्यक्त करतो. त्यांच्या मंत्रिमंडळात मी कामगार मंत्री, रेल्वे मंत्री आणि समाज कल्याण मंत्री म्हणून काम केल्याचा मला अभिमान आहे.
शब्दांपेक्षा कृतीवर भर देणारा माणूस आणि देशाच्या उभारणीत असणाऱ्या त्यांच्या मोठ्या योगदानामुळे त्यांचं नाव इतिहासात कायमचं कोरलं जाईल. या दुःखाच्या क्षणी मी त्यांच्या कुटुंबियांना, मित्रांना आणि असंख्य चाहत्यांना माझ्या मनापासून संवेदना व्यक्त करतो. त्यांना या मोठ्या संकटातून सावरण्याची शक्ती मिळो. भारताच्या विकास, कल्याण आणि समावेशकतेच्या धोरणांना चालना देण्याचा त्यांचा चिरस्थायी वारसा कायम जतन केला जाईल. त्यांच्या आत्म्यास चिरंतन शांती लाभो. Congress अध्यक्ष mallikarjun kharge यांनी अशी भावना व्यक्त केली आहे. काँग्रेसच्या नेत्या आणि वायनाडच्या खासदार Priyanka Gandhi लिहितात की, राजकारणात सरदार मनमोहन सिंगजींनी जितका आदर कमवलाय तितका आदर फार कमी लोकांना मिळतो. त्यांचा प्रामाणिकपणा आपल्यासाठी नेहमीच प्रेरणादायी राहील. विरोधकांनी केलेला अन्याय आणि गंभीर वैयक्तिक टीकेला तोंड देऊन देशाची सेवा करण्यासाठी वचनबद्ध राहिलेल्या आणि या देशावर खरोखर प्रेम करणाऱ्यांमध्ये ते गणले जातील. मनमोहन सिंग शेवटच्या श्वासापर्यंत समतावादी, ज्ञानी, दृढनिश्चयी आणि धाडसी राहिलेत. राजकारणाच्या खडतर जगात एक प्रतिष्ठित आणि सभ्य माणूस म्हणून ते जगलेत. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी डॉक्टर सिंगांना वाहिली श्रद्धांजली. ते म्हणतात की, माजी पंतप्रधान dr.manmohan singh यांच्या निधनामुळं तीव्र दुःख झालंय. भारताच्या आर्थिक प्रवासाची दिशा ठरवण्यात त्यांचं मोलाचं योगदान होतं. देशाच्या प्रगतीचा मुख्य आधारस्तंभ म्हणून त्यांची भूमिका कायम राहिली आहे. अत्यंत नम्र आणि शांत स्वभावाच्या या नेत्यानं कायम देशहिताला प्राधान्य दिलंय. मी भाजप अध्यक्ष असताना अनेकदा त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मला मिळाली आहे. प्रत्येक वेळी माझ्यावर त्यांचा प्रचंड प्रभाव पडला. भारतानं आज एक थोर सुपुत्र गमावलाय. dr.manmohan singh यांच्या कुटुंबियाप्रती आणि असंख्य चाहत्यांप्रती मी मनपूर्वक संवेदना व्यक्त करतो. ओम शांती, ते असं गडकरीने लिहिलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी श्रद्धांजली वाहताना म्हटले आहे की, आपले माजी पंतप्रधान dr.manmohan सिंगजी यांच्या निधनाने आपण एक महान विद्वान, अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी गमावलेत. भारतीय आर्थिक सुधारणांमध्ये त्यांनी दिलेले योगदान, पंतप्रधान म्हणून 10 वर्ष देशाची सेवा करणे हे कायम स्मरणात राहील. त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचे कुटुंबीय, मित्र आणि हितचिंतकांना हे दुःख पचवण्याचे धैर्य मिळो. dr.manmohan सिंगांबद्दल थोडक्यात आपण आढावा घेऊत. dr.manmohan singh हे लहान असतानाच त्यांची आई वारली होती. तेव्हा मनमोहन सिंग हे केवळ काही महिन्यांचेच होते. वडील कामानिमित्त सतत बाहेर असायचे, तेव्हा ते त्यांच्या काकांकडे राहायला गेले. तिथे आजीने त्यांची चांगलीच काळजी घेतली, असं ज्येष्ठ पत्रकार आणि एकेकाळचे dr.manmohan singh यांचे मीडिया सल्लागार संजय बारू यांनी त्यांच्या the accidental prime minister या पुस्तकात नमूद केलंय. त्यांच्या जन्मगावी शाळा किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र नव्हतं. मनमोहन सिंग यांनी उर्दू माध्यमाच्या शाळेत जाण्यासाठी रोजच अनेक मैल पायपीट करावी लागायची त्यांना.
गावात वीज पोहोचली नव्हती तेव्हा मनमोहन सिंग हे रात्री रॉकेलच्या दिव्याखाली अभ्यास करत असत. लहानपणापासूनच ते चिकाटीनं अभ्यास करायचे. स्वभावाने शांत असलेले मनमोहन सिंग हे अभ्यासात मात्र फार हुशार होते. 1947च्या फाळणीनंतर मनमोहन कुटुंबियांसोबत पाकिस्तानमधून भारतात पोहोचले. भारतात आल्यानंतर ते पहिल्यांदा हल्दवानी उत्तराखंड येथे या राज्यात निर्वासित झाले होते. फाळणीच्या तणावामुळे त्यांना पाकिस्तानमध्ये असताना बोर्डाची परीक्षा देता आली नाही. त्यामुळे भारतात आल्यावर मनमोहन सिंगांनी बोर्डाची परीक्षा दिली. तसंच पंजाब विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी गेले. भारतात आल्यावरही सिंग यांची घरची परिस्थिती ही खूपच हालाकीची होती. निर्वासित छावणीनंतर ते अमृतसर, पटियाला, होशियारपूर आणि चंदीगडला राहिले. घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती, तरीही dr.manmohan singh यांनी पंजाब विद्यापीठातील शिक्षण पूर्ण केल्यानंतर फॉरेनला, ॲब्रॉडला अर्थात केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात जाऊन अर्थशास्त्र विषयात उच्च शिक्षण घेतलं. यामागे एक महत्त्वाचं कारण होतं, ते म्हणजे त्यांना शिक्षणासाठी मिळालेली स्कॉलरशिप. केम्ब्रिज किंवा ऑक्सफर्डमध्ये जाऊन शिकायची माझी परिस्थितीच नव्हती, पण भारतात आल्यावर मी चांगला अभ्यास केला, सोबत नशिबानेही साथ दिली आणि मी स्कॉलरशिप मिळवल्या. dr.manmohan singh यांनी अमेरिकन पत्रकार चार्ली रोज यांना दिलेल्या एका मुलाखतीत ही गोष्ट सांगितली आहे. भारत देश गरीब का आहे हे समजून घेण्यासाठी आपण अर्थशास्त्राचा अभ्यास करण्याचा निर्णय घेतला, असंही मनमोहन सिंग यांनी एकदा नाही तर अनेकदा सांगितलं होतं. पण गरीब घरातून पुढे आलेले dr.manmohan singh मात्र भांडवलशाहीचे पुरस्कार होते. देशाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठीच भांडवलशाहीची गरज असल्याचं त्यांचं मत होतं. 1991मध्ये केंद्रीय अर्थमंत्री असताना देशाची अर्थव्यवस्था डॉक्टर सिंग यांनी जगासाठी खुली केली आणि देशात उदारमतवादांचं वारं वाहू लागलं. याविषयी पत्रकार चार्ली रोज यांनी सिंग यांना विचारलं की तुम्ही एवढ्या हलाखीच्या परिस्थितीतून पुढे आलात, तरीही तुमचा भांडवलशाही आणि मुक्त बाजारपेठेवर एवढा विश्वास का आहे? भारतात गरिबी आणि असमानता मोठ्या प्रमाणात आहे, ती सुधारण्यासाठी समाजवाद आणि नियोजनबद्ध अर्थव्यवस्था यांचा तुम्ही स्वीकार का केला नाही? यावर dr.manmohan singh यांनी उत्तर दिले. ते म्हणाले की आर्थिक समानता ही एक अशी गोष्ट आहे ज्याची आम्हाला सतत चिंता वाटते, पण माझ्या मते भांडवलशाहीमध्ये मोठ्या प्रमाणात गतिशीलता दिसून आली, त्यामुळे गरिबी दूर करण्यासाठी मदत होऊ शकते. मनमोहन सिंग हे राजकारणात कसे आले, राजकारणाकडे कसे वळाले?
तर 1991मध्ये नरसिंह राव यांचं राजकीय करिअर जवळपास संपत आलं होतं. रोजर्स रिमूव्ह या कंपनीचा ट्रक त्यांच्या पुस्तकांची 45 खोकी घेऊन दिल्लीहून हैदराबादला रवाना होणार होता. मात्र त्यावेळी नरसिंह राव यांना त्यांच्या एका मित्रानं ही पुस्तकं इथेच ठेवा असा सल्ला दिला होता. ते प्रशासनात बडे अधिकारी होते, सल्ला देणारे. त्यांनी नरसिंह रावांना सांगितलं होतं की माझ्या अंदाजानुसार तुम्ही पुन्हा दिल्लीत येणार आहात, त्यामुळे ही पुस्तके इथेच राहू द्या. विनय सीतापती आपल्या Half Lion: How PV. Narasimha Rao Transformed India या पुस्तकात लिहितात की नरसिंह राव रिटायरमेंट मोडमध्ये गेले होते. त्यांनी दिल्लीच्या इंडिया इंटरनॅशनल सेंटरच्या सदस्यत्वासाठी अर्ज केला होता. कधी दिल्लीत यावं लागलं तर राहण्याची अडचण होऊ नये, त्यामागचा त्यांचा हेतू होता. मात्र काहीच दिवसात सगळं चित्र पालटलं. 21 मे 1991 या दिवशी तमिळनाडूमधील श्री पेरंबदूरमध्ये राजीव गांधी यांची हत्या झाली. जेव्हा राजीव गांधी यांच्या हत्येनंतर विदेशी नेते आणि पाहुणे सोनिया गांधींना भेटून गेले, त्यानंतर त्यांनी इंदिरा गांधींचे माजी मुख्य सचिव असलेले PN Haksar यांना 10 जनपथ या दिल्लीच्या बंगल्यावर बोलावून घेतलं आणि Congress अध्यक्षपदासाठी कोण योग्य व्यक्ती आहे असा प्रश्न विचारला. त्यावेळी हक्सर यांनी तत्कालीन उपराष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा यांच्या नावाची शिफारस दिली होती. काँग्रेसचे नेते शंकर दयाळ शर्माचं मन वळवण्याची जबाबदारी नटवर सिंह या Congress नेत्यावर आणि अरुणा आसफ अली, जे की स्वातंत्र्य सेनानी होत्या, यांच्यावर येऊन पडली होती. यावर शंकर शर्मांनी दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि उत्तरले आणि ते म्हणाले की सोनिया गांधींनी आपल्यावर दाखवलेला विश्वास हा आपला सन्मान असल्याचं त्यांनी म्हटलं, पण भारताच्या पंतप्रधानपदाची जबाबदारी ही पूर्ण वेळ काम करण्याची आहे. माझं वय आणि प्रकृती पाहता देशातील सर्वात मोठ्या पदाला मी न्याय देऊ शकेल असं तर मला वाटत नाही, असं स्पष्टच मत त्यावेळी शर्मा यांनी मांडलं. नटवर सिंह आणि अरुण आसफ अलींनी शंकर दयाळ शर्मांचं म्हणणं सोनिया गांधींच्या कानावर घातलं. सोनिया गांधींनी पुन्हा इंदिरा गांधींचे माजी मुख्य सचिव असलेले PN Haksar यांना बोलावून घेतलं आणि यावेळी हक्सर यांनी PV Narasimha Rao यांचं नाव पुढे केलं. त्यानंतर जे घडलं तो केवळ इतिहासच आहे, तो इतिहास जमाच आहे. नरसिंह राव राजकीय खाच खळग्यातून मार्ग काढत देशातील सर्वोच्च पदावर पोहोचले होते. कुठल्याही पदावर पोहोचण्यासाठी त्यांनी राजकीय पॅराशूटचा उपयोग केला नाही. नरसिंह राव यांचं भारतासाठी सगळ्यात मोठं योगदान होतं ते म्हणजे dr.manmohan singh यांचा शोध घेणं.
PC Alexander या Congress च्या नेत्यानं त्यावेळी सुचवलं होतं मनमोहन सिंगांचं नाव. अशोका विद्यापीठात राज्यशास्त्र आणि कायदेशीर अभ्यासाचे सहाय्यक प्राध्यापक लेखक विनय सीतापती हे आपल्या Half Lion: How PV Narasimha Rao Transformed India या पुस्तकात विनय सीतापती सांगतात की जेव्हा नरसिंहराव पंतप्रधान पदावर विराजमान झाले तेव्हा ते बऱ्याच विषयात तज्ज्ञ झाले होते. आरोग्य आणि शिक्षण मंत्रालय त्यांनी आधीच सांभाळलं होतं. भारताचे परराष्ट्र म्हणूनही त्यांनी काम पाहिलं होतं, पण अर्थ खात्यात त्यांना विशेष गती नव्हती. पंतप्रधान पदाची शपथ घेण्याआधी 2 दिवस कॅबिनेट सचिव नरेश चंद्रा यांनी राव यांना 8 पानी नोट पाठवली होती, सोपवली होती, ज्यात भारताची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक असल्याचं म्हटलं होतं. नरसिंह राव यांना असा एक मुखवटा हवा होता जो आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि पक्षांतर्गत विरोधकांनाही पटवून देईल की भारत आता जुन्या अर्थधोरणानं तगणार नाही. त्यावेळी PC Alexander हे नरसिंहरावाच्या निकट होते. राव यांनी अलेक्झांडर यांना विचारलं की तुम्हाला असा एखादा अर्थतज्ज्ञ माहिती आहे का ज्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता आहे? त्यावेळी अलेक्झांडर यांनी तत्काळ रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे संचालक IG Patel यांचं नाव सुचवलं. सीतापती यांच्या माहितीनुसार IG Patel यांना दिल्लीला यायचं नव्हतं. त्यांची आई आजारी होती. त्यावेळी ते गुजरातमधील बडोदा शहरात राहत होते. त्यामुळे अलेक्झांडर यांनी dr.manmohan singh यांचं नाव सुचवलं होतं. अलेक्झांडर यांनी शपथविधी सोहळ्याच्या एक दिवसाआधीच dr.manmohan सिंगांना फोन केला होता. त्यावेळी ते परदेशातून परतले होते आणि घरी विश्रांती घेत होते. त्यांना झोपेतून उठवण्यात आलं आणि नरसिंहराव यांचा प्रस्ताव सांगण्यात आला, पण dr.manmohan सिंगांना त्यावर विश्वास बसला नाही. दुसऱ्या दिवशी शपथग्रहण सोहळ्याआधीच अवघे 3 तास UGCच्या कार्यालयात मनमोहन सिंगांनी स्वतः नरसिंहराव यांना फोन केला. नरसिंहराव यांनी मनमोहन सिंगांना अर्थमंत्रीपदाची ऑफर दिली. मात्र त्याचवेळी नरसिंहरावांनी एक अट घातली, ती अशी की आपली आर्थिक नीती यशस्वी झाली तर श्रेय आपल्या दोघांना मिळेल, पण त्यात अपयश आलं तर तुम्हाला त्या पदावरून जावं लागेल, राजीनामा द्यावा लागेल, असं स्पष्टच त्यांनी सांगितलं. 1991मध्ये अर्थसंकल्पाच्या 2 आठवड्याआधीच मनमोहन सिंगांनी मसुदा घेऊन पंतप्रधान नरसिंहरावांकडे गेले. डॉक्टर सिंग यांचा मसुदा नरसिंहरावांनी त्यावेळेस फेटाळून लावला होता आणि म्हणाले की हेच करायचं होतं तर मग मी तुमची निवड कशाला केली असती, असा संतप्त सवालही नरसिंहरावांनी dr.manmohan सिंगांना केला होता. पुढे आपल्या पहिल्याच अर्थसंकल्पीय भाषणात dr.manmohan सिंगांनी ज्या विचारांची वेळ आली आहे त्याला आता जगातील कुठलीही ताकद रोखू शकत नाही या व्हिक्टर ह्युगोच्या ओळींनी सुरुवात केली होती. आपल्या भाषणात त्यांनी वारंवार राजीव गांधी, इंदिरा गांधी आणि नेहरूंचा उल्लेख केला, पण त्यांच्या आर्थिक धोरणाच्या बरोबर उलट पावलंही उचलण्यात ते थोडेही कचरले नाहीत.
थोडेही dr.manmohan singh यांनी हयगय केली नाही. dr.manmohan singh हे एक अर्थशास्त्रज्ञ, प्राध्यापक, प्रोफेसर होते आणि त्यांचा राजकारणात एंट्री कशी झाली तर अशा पद्धतीने झाली हे आता तुम्हाला कळालेच असेल. ते कमी बोलायचे पण काम जास्त करायचे असं त्यांचे एकंदरीत व्यक्तिमत्व होतं. धन्यवाद. मी Sushant Gavali.